नमस्कार, मी siddharth jadhav. अरे बापरे, आधी भेटली ते इच्छा काय बाबा, तू खरा आहे का खोटा आहे. अदृश्य इच्छा फक्त एकच भेटायला पाहिजे, ती म्हणजे त्या अल्लादीनच्या जीन मधला तो काय, अल्लादीनच्या चिराग मधला तो जीन, तो अल्लादीनचा जीन भेटला ना तर त्याच्याकडून लय इच्छा पूर्ण करून घेईन, कारण तो जरा गोड आहे, तो जरा पॉवरफुल आहे. पण बाकी असं कोण भेटलं तर माहिती नाही, बोबडी होईल पहिली. पण मग काय, जर मैत्री झाली, तशी आपली मैत्री होतेच सगळ्यांशी, मैत्री झाली तर सांग बाबा सगळ्यांची इच्छा पूर्ण कर, आणखी काय सांगू शकतो. जेव्हा आम्ही पहिल्या सेटवर गेलो तेव्हा ती म्हणजे तिने मला सांगितलं की मकरंद अनासपुरे सर आणि मी ह्या सिनेमात आहे, म्हणून तिने हा म्हणजे ती या सिनेमाचा भाग आहे. तिला सिनेमा करायचाच होता, पण ती प्रचंड एक्सायटेड एक्सायटेड होती कारण आम्ही दोघं आहोत. पण खूप गोड आहे आणि खूप समजूतदार अभिनेत्री आहे, खूप समजून काम करणारी अभिनेत्री आहे आणि लग्न कल्लोळमध्येही तिने खूप उत्तम काम केलं होतं. मला असं वाटतं की लग्न कल्लोळ अल्ट्रा, एक डाव भुताचा अल्ट्रा, त्यामुळे तिच्यावर काम करताना नेहमीच मजा येते आणि ह्या सिनेमातही ती गंमत आली. नाही, खूप मस्त वाटतं. मी खरं सांगायचं तर हर्षद हर्षद हर्षदचं आम्ही तो एक रियालिटी शोचा होस्ट होता, छोटूसं, पण त्याचा कॉन्फिडन्स कामाला, त्याने या सिनेमात खूप छान काम केलं. अश्विनी कुलकर्णी खूप आधी आम्ही खूप वर्षा अगोदर जे सिरियलमध्ये काम केलं होतं. नंदिनी वैद्य यांच्यावर काम करताना खूप मजा आली. त्या नाटकात त्यांना पाहिलंय, त्यांच्यावर काम करायचा योग पहिल्यांदा आला होता, म्हणजे आम्ही एकत्र काम केलं नव्हतं. आशय कुलकर्णी भाई, आशय कुलकर्णी कमाल ॲक्टर आहे आणि कमाल मित्र आहे, कमाल पोरगा. आणि त्यांनी जे काम केलंय, म्हणजे मला वाटतं की आम्ही पहिल्यांदा काम करतोय, पण म्हणजे पहिल्यांदा एका सिनेमात काम करतो, पण असं कधीच वाटलं नाही, एवढं कम्फर्टेबल तो होता. अमीर तळवलकर आमचा मित्र, त्यांनी पण एक वेगळी भूमिका केली आणि ती त्या त्याचा एक वेगळा बाज आहे, तो जुना आपला मित्र आहे जत्रापासूनचा. सो ही सगळी भट्टी आहेच. पण नागेश भोसले सर कमालीचा माणूस, कमालीचा ॲक्टर, आणि ते कॅरेक्टर ज्या समजुतीने, म्हणजे ते त्यांच्या आवाजात कळतं की भाई हा टेरर माणूस आहे आणि त्यांना ती समज आहे आणि प्रेमळ माणूस. ऑफ स्क्रीन आम्ही खूप मजा केली नागेश सर आणि मी, त्यांच्यावर काम करताना खूपच मजा आली. मकरंद सरांबरोबर तर दे धक्कापासूनचा हा प्रवास आहे आणि त्यांच्यावर काम करताना नेहमीच मजा येते खूप. नागेश सर, मकरंद सर अशा दिग्गज कलाकारांबरोबर काम करताना एक गोष्ट शिकायला मिळते की ते समोरच्या कलाकाराला केवढं कम्फर्टेबल करतात की बिंदास कर, किंवा विनोद असेल तर तो गिव्ह अँड टेक असेल, किंवा सिरियस असेल तर तो इम्पॅक्ट कसा आणायचा. त्यामुळे अनुभव खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दोन्ही दिग्गज कलाकारांबरोबर काम करताना खरंच खूप मजा आली. गाण्याबद्दल गाण्यांबद्दल आमचे विक्रांत जे आमचे गीतकार आहेत आणि गौरव चाटी जे आमचे म्युझिक डिरेक्टर आहेत, यांच्यासाठी जरा टाळ्या होऊनच जाऊ दे, कारण कमालीची गाणी आणि मग त्यात रोहित राऊत, अवधूत गुप्ते सर, आनंदी जोशी, सोनू निगम सर या सगळ्यांनी उत्तम गाणी गायली आहेत. त्यामुळे ती गाणी खूप छान झाली आहेत. म्हणजे माझं रोमॅन्टिक सॉन्ग सॉन्ग देखणं पाखरू छान शूट पण झालंय, पण ते एवढं छान सोनू सरांनी गायलंय. किंवा वाजणार ग गाजणार ग ते गाणं खूप असं तोंडात राहतं, राजणार रा गाजणार ग प्रेमाची लव्ह स्टोरी आपुल्या. आणि रोहित राऊत आपल्या भावाने अवसच्या रातीला लटकून फांदीला, मग एनर्जी त्या गाण्यांनी आहे आणि त्यांनी मिलियन्सचा टप्पा पार केला. अ, अ, विक्रांत आणि अ, गौरव चाटीचं हे काम अल्ट्रा अल्ट्रा मराठीच्या माध्यमातून जास्त लोकांपर्यंत पोहोचलं आणि ते मिलियन्सचा टप्पा पार करतंय, खूप बरं वाटतंय. ट्रेलर खूप मजेशीर झालाय, अ, विनोदी हॉरर कॉमेडी आहे, त्यामुळे जो ह्युमर, जो विनोद जो ट्रेलरमध्ये दिसतो तो लोकांना आवडतोय. सो ओव्हरऑल खूप मस्त वाटतंय, एक चांगलं पॅकेजिंग आहे. आणि ब- हे सगळं घडवणारे आमचे संदीप नवरे सर, उत्तम डिरेक्टर. माझं तर मी सांगितलं ना, मी मी आणि ग- संदीप नवरे आम्ही इंटर कॉलेजेटपासूनचे अ, अ, मित्र नाही, रा- मित्र असे म्हणूया. ते भवन्स कॉलेज, मी रुपारेल कॉलेज. पण पहिल्यांदा काम करण्याचा योग आलाय एक डाव भूताचामुळे. आणि एक डाव भूताचा जसं मी आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलंय की तसं नॉस्टॅल्जिक नाव आहे आमच्यासाठी, कारण अ, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर आणि दिलीप प्रभावळकर सर यांनी एक गाजवलेला सिनेमा आहे. ते नाव फक्त या सिनेमाचं आहे, सिनेमा वेगळा. आता तुम्ही बघितलं असेल ट-, अ, ट्रेलरमध्ये की एक सर्वसामान्य साधा पोरगा आहे, त्याला भूतं दिसतात आणि तो त्यांच्या इच्छा पूर्ण करतो, पण त्याच्या आयुष्यात काही घडत नाही, म्हणून तो एक दिवशी एक दिवशी संप पुकारतो, मी कोणाची इच्छा पूर्णच करणार नाही. आणि मग मकरंद अनासपुरे सरांचं कॅरेक्टर त्या सिनेमात येतं आणि मग ते कर नाही कर, हो हो, आणि त्यातून एक वेगळा ट्विस्ट या सिनेमात आहे. सुधीर निकम सर, ज्या म्हणजे कथा पटकथा संवाद हे सुधीर निकम सर आणि कथा संदीप नवरे, पटकथा हे सगळं, हे रायटर पण चांगले आहेत आमचे, डिरेक्टर आमचे, आमचे कॅमेरामन गौरव, हे सगळ्यांनी सगळ्या म्हणजे सगळ्या इच म्हणजे सगळ्या कलाकारांनी, सगळ्या तंत्रज्ञांनी मनापासून काम केलं सिनेमा. बेसिकली तुमचं मनोरंजन करण्यासाठीच ही एवढी धावपळ आहे आणि खूप एक्सायटेड आहोत, कारण चार ऑक्टोबर आता आलीच, म्हणजे आत्ताच सिनेमा रिलीज होतो, त्यामुळे खूप असं पण माहिती आहे की तुम्हाला नक्कीच नक्कीच आमचा सिनेमा तुमचं मनोरंजन करेल. मी हॉरर मूवीचा फॅन नाही आहे, मी असे पिक्चर बघतो, असे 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 पिक्चर बघायचो मी, म्हणजे रामसे ब्रदर्स किंवा आहट किंवा ती एक होती ना झी झी हॉरर शो, असे सिरीज असे सिरीज लागायच्या, किंवा रामसे सरांचे काय तो दरवाजा, पुराणी हवेली, पुराणा मंदिर, बापरे हत्यारीन, काय काय पिक्चर होते तेव्हा. आणि हे म्हणजे असे बघायचं तर असायचं, पण सगळं असं ते. तर मी हॉरर मूवीचा मी फॅन नाही आहे, हा, पण हॉरर कॉमेडीज येस. माझी स्वरा हिरा, माझे त्या दोघी त्या दोघी ते कॉन्जरिंग पासून ते कुठले पिक्चर बघतात बिंदास, पण मी नाही. माझा एक एक्सपिरियन्स आहे, मी मी आणि तृप्ती कुठलं तरी राज नावाचा सिनेमा पाहायला गेलेलो थिएटरमध्ये, आणि आम्ही असे भूता झालं की असेच असे असे होतो आम्ही. पण हॉरर कॉमेडी येस, हॉरर कॉमेडीचा बाज खूप छान आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे एक डाव भूताचा पासून मराठी सिनेमात हॉरर कॉमेडीज येतातच आहेत, भूताचा भाऊ, त्यामुळे हॉरर कॉमेडीज, येस, मला हॉरर कॉमेडीज करायला आवडतील. पण आणि मला आणखीन एक खूप छान वाटतं की प्रमोशन किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे अल्ट्रा मराठी अ, ज्या पद्धतीने मेहनत घेत आहे की अ, खूप छान अ, मराठी सिनेमा अ, खूप छान मराठी सिनेमा थिएटरमध्ये ॲप्रिशिएट केला जातोय आणि खूप बरं वाटतं की त्याच काळात अ, माझा सिनेमा येतो, ज्या सिनेमाचं नाव आहे एक डाव भुताचा. आणि हे सगळे अपडेट्स तुम्हाला अल्ट्रा मराठी आणि अल्ट्रा मराठी बजवर पाहायला मिळतातच आहेत. पण मी पर्सनली तुम्हाला सांगतो की प्लीज आमचा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पहा. हॅशटॅग आपला मराठी सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पहा, ज्या सिनेमाचं नाव एक डाव भुताचा. तुमचं नक्की मनोरंजन होईल.